रायगड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर आंचल दलाल यांनी अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्याचा निर्धार केला आहे. त्यांच्या नियुक्तीनंतर रस्त्यांवर खुलेआम मिळणारा गुटखा आणि गल्लीबोळातील मटका व्यवसाय बंद झाला आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची बदली अहिल्यानगर येथे झाल्यानंतर रायगडच्या सुरक्षेची जबाबदारी आंचल दलाल यांच्या खांद्यावर आली. पदभार स्वीकारताना जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहील असा ठाम संदेश त्यांनी दिला होता. त्या दिशेने त्यांनी आतापर्यंत प्रभावी पावले उचलली आहेत. पोलीस खात्यात अंतर्गत बदल करत त्यांनी खोपोली, कर्जत आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागात कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे. चौक पोलीस दूरक्षेत्राच्या नवीन इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी मला जिल्हा समजून घ्यायचा आहे, असे त्यांनी स्पष्ट सांगितले होते. आज मात्र त्या थेट ॲक्शन मोडमध्ये असल्याचे त्यांच्या कारभारावरून दिसते. शासनाने बंदी घातलेल्या गुटख्याच्या विक्रीवर त्यांनी आळा घातला आहे. त्याचबरोबर बेकायदेशीर मटका व्यवसायावरही बंदी घालण्यात आली आहे. मागील काही दिवसात मुरुड येथील 13.5 लाखांचे चरस जप्ती प्रकरण, खोपोलीतील जबरी घरफोडी, मांडवा येथील डिझेल तस्करी, पेणमधील सावकारी प्रकरण तसेच दादर सागरी येथील घरफोडी यांसारख्या गुन्ह्यांचा यशस्वी तपास पोलीस अधीक्षक दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. आज रायगड जिल्ह्यातील बेकायदा व्यवसाय करणाऱ्यांचे धाबे दणाणले असून ऑर्केस्ट्रा बारच्या आड सुरू असलेला बेशिस्त प्रकार तसेच गावठी दारूचे गुत्ते, देशी व विदेशी दारूच्या बेकायदेशीर विक्रीवरही बंदी बसेल अशी अपेक्षा जिल्हावासियांना वाटू लागलीय. Janoday करिता मनोज कळमकर, खालापूर.